मला माहिती आहे, माझं नाव घेतल्यावर तू मोहरतेस, मिटल्या पापणीवर माझं स्वप्न बघतेस. मला माहिती आहे, माझं नाव घेतल्यावर तू मोहरतेस, मिटल्या पापणीवर माझं स्वप्न बघतेस. जरा पाऊस पडला की मी तुला आठवतो, खरं तर उन्हातही मीच हवा असतो. जरा पाऊस पडला की मी तुला आठवतो, खरं तर उन्हातही मीच हवा असतो. दुनियेच्या दारात ठोकर खातेस, मनाला चांगलंच टेंगूळ येतं. दुनियेच्या दारात ठोकर खातेस, मनाला चांगलंच टेंगूळ येतं, तेव्हा फुंकर घालायलाही तुला मी हवा असतो. श्वास तर तू घेतेसच, जगतेसही छान. श्वास तर तू घेतेसच, जगतेसही छान, तरी घासाला लागणारा ठसका माझा असतो. उगीच भात चिवडतेस आणि ताट बाजूला सारतेस. उगीच भात चिवडतेस आणि ताट बाजूला सारतेस. मी जेवलो असेल का माझ्या काळजीने घास तुझा अडतो. तरीही वाळवणावर आलेल्या कावळ्याला हकलावं, तरीही वाळवणावर आलेल्या कावळ्याला हकलावं तसं माझा विचार तू झटकायचा प्रयत्नही करतेस. हो ना? वाळवणावर आलेल्या कावळ्याला हकलावं तसं माझा विचार तू झटकायचा प्रयत्नही करतेस. पण अगं कितीही केस घट्ट बांधले, पण अगं कितीही केस घट्ट बांधले तरी एखादी चुकार बट यावीच कपाळावर. <laughs> कितीही केस घट्ट बांधले तरी एखादी चुकार बट यावीच कपाळावर. तसा माझा विचार पुन्हा तरळतोच तुझ्या डोळ्यांवर. बघ ना मग, बघ ना मग, का हट्टीपणा करतेस, का हट्टीपणा करतेस? तळहातावर माझ्यापेक्षा वेगळी रेषा कर्कटकाने का कोरतेस?
का हट्टीपणा करतेस? तळहातावर माझ्यापेक्षा वेगळी रेषा कर्कटकाने का कोरतेस? नको ते ग्रह करून बसतेस, नको ते ग्रह करून बसतेस आणि जुळलेले ग्रह उगीच का टाळतेस? ए ए चल ना, ए चल ना, पुन्हा नव्याने डाव खेळू. आपल्या भातुकलीच्या भांड्यांना पुन्हा एकदा कल्हई करू. ए चल ना, ए चल ना, पुन्हा नव्याने डाव खेळू, पुन्हा नव्याने डाव खेळू. आपल्या भातुकलीच्या भांड्यांना पुन्हा एकदा कल्हई करू. चल ना.